नमस्कार मित्रांनो भक्तिसार या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे मित्रांनो रोजच्याप्रमाणे आजसुद्धा आपण एक धार्मिक व्हिडिओ घेऊन आलो आहोत त्या व्हिडिओचे नाव आहे सतीच्या कडा तर सप्तशृंगी गडावरील सतीच्या कडा काय आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत सतीच्या कड्याची महिमा आणि त्याबद्दलची कथा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून रोज अपलोड केलेले असे धार्मिक व्हिडिओ आपल्याला बघता येतील तर चला मित्रांनो कथेला सुरुवात करूया नांदूर गावातील एक बाई ही सप्तशृंगी मातेची फार मोठी भक्त होती ती नित्यनिमाने देवीची भक्ती करत होती सकाळी उठल्यापासून तर ते रात्री झोपेपर्यंत आपली दैनंदिनी काम करत असताना सतत देवीचे नाम घेत असायची देवीचा नाम जप चालूच असायचा तिच्या लग्नाला चार पाच वर्ष उलटून गेली होती पण तिला मुलबाळ झाले नव्हते त्यामुळे ती दुःखी असायची सप्तशृंगी आईवर तिचा पूर्ण विश्वास होता आणि म्हणूनच ती न चुकता आईच्या दर्शनाला जायची एकदा ती दर्शनाला गेली असताना ती मातेच्या पायावर नतमस्तक होऊन मातेला म्हणाली हे माते तू तर सर्वांच्या नवसाला पावतेस सर्वांच्या मनोकामना पूर्ण करतेस मग माझ्या हाकेला कधी धावून येणार माझी मनोकामना कधी पूर्ण करणार मला मुलंबाळ नाही मी माझ्या संसारात दुःखी आहे माझे दुःख समजून घेऊन ते कधी दूर करणार आज मी तुला नवस करते मला जेव्हा बाळ होईल तेव्हा मी बैलगाडीने तुझ्या दर्शनाला येईल तुझ्या पायाशी त्याला ठेवेन आणि जाताना या शीतकड्यावरून बैलगाडीने जाईल त्या काळात कडावर जाण्या येण्यासाठी कोणत्याही प्रकारचा रस्ता नव्हता श्रद्धाळू दर्शनाला जायचे ते पायवाटेनेच अवघड आणि तीव्र अशा शीतकड्यावरून बैलगाडीने खाली उतरून जाणे अगदी अशक्यच होते पण तिने बाळासाठी आईला तसा नवस केला तिच्या भक्तीवर आणि मातेवर तिचा विश्वास होता त्यानंतर ती घरी गेली एक वर्षाने देवीच्या कृपेने तिला गोंडस आणि तेजस्वी असे बाळ झाले आणि तिला मातेला केलेल्या नवसाची आठवण झाली मग केलेल्या नवसाप्रमाणे तो फेडण्यासाठी तिने आपल्या पतीला बैलगाड्याची सोय करायला सांगितली चांगले सशक्त बैलजोडी गाडीला झुंपून गाडी तयार केली गेली ती तिचा पती पंधरा वीस दिवसाचे बाळ आणि एक गडी सोबत घेऊन बैलगाडीने नवस फेडण्यासाठी निघाले अशी ही बैलजोडी छान डोलाने निघाली गडावर पोचली मातेचे दर्शन घेतले मातेचे आभार मानून बोलल्याप्रमाणे बाळाला मातेच्या पायाशी ठेवले त्यावर परतीच्या प्रवासाला निघताना ती पतीला म्हणाली मी मातेला नवस बोलले होते की बाळासह बैलगाडीने मी शीतगडावरून खाली उतरेन तिचे हे बोलणे ऐकून तिचा पती घाबरला आणि रागावला संतापाने म्हणू लागला ए बाई तुझं डोकं ठिकाणार आहे ना या अशा गोष्टीवर माझा विश्वास नाही तुला जे करायचं असेल ते कर मी माझा जीव धोक्यात घालून असले काही करणार नाही आणि या गाडीत काही बसणार नाही आपल्या पतीचे हे बोलणे ऐकून ते अजिबात डगमगली नाही तिची मातेवर अपार श्रद्धा होती तिचे मान्य होते की जन्माला घालणारी पण तीच तारणार मारणार पण तीच आहे मग कसली भीती त्यामुळे न घाबरता बाळाला घेऊन ती गाडीत बसली सोबत आणलेला जो गडी होता त्याला म्हणाली तू गाडीत बस अजिबात काळजी करू नकोस आई शब्द शृंगी आपल्या पाठीशी आहे तिच्या या असीम भक्तीवर आणि विश्वासावर त्या गड्याने विश्वास ठेवला त्या बाईने आपले डोळे बंद करून मनात मातेचा धावा करू लागली गड्याला ती म्हणाली देवीचे नाव घे आणि गाडी झोकून दे आणि काय ते आश्चर्य शीतकड्यावरून ती गाडी ज्यावेळी खाली आली त्यावेळी सर्वजण अगदी सुखरूप होते अगदी बैलगाडीच्या किंवा बैलजोडीला सुद्धा काहीच झाले नव्हते तेव्हापासूनच या शीतकड्याला सतीच्या कडा असे नाव पडले आहे अगदी आजही या ठिकाणी बैलगाडीच्या चा चाकाच्या कुणा दिसतात मित्रांनो मातेचा महिना अगाध आहे अशी ही महिमा आहे सतीच्या कड्याची तर मित्रांनो तुम्हाला सतीच्या कड्याची महिम्याची कथा कशी वाटली ती आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून रोज अपलोड केलेले असे धार्मिक व्हिडिओ आपल्याला बघता येतील जय सप्तशृंगी माता की जय जगदंब मातेचा उदो उदो